थांब, तुला ट्रायपॉड लावून देतो. ब्राईटनेस वाढव. तर मंडळी, कसे आहात? आलंय का कोण? जर तुम्ही नंतर बघत असाल तर तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आहोत आई अँड मी आणि Kavita chi Gosht चॅनलचे, काय बोलू शकतो आपण आपल्याला,
सहकारी, <laughs> सोबती, सोबती.
सहकारी, फॅमिली फॅमिली.
हम्म.
तर आपली फॅमिली जॉईन करायला विसरू नका. तुम्ही कंटेंट बघा हवं तर पहिला, तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या परिवाराचं सभासद बना. बाकी कसे आहात सगळे? मजेत असताल, I hope so.
सर्वांचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर, आपल्या परिवारामध्ये.
ठीक आहे, ओके. आणि बॅक कॅमेरा ओपन होतो. ओके, हे काय असतं? As an forty nine second short was uploaded. काय असो, I don't know. कसे आहात मंडळी? जर नंतर बघत असाल तरी नंतर पण सांगा कसं वाटलं, कमेंट्स करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
छान छान रेसिपी पण मी सांगते, ते पण बघा कशा वाटतात तुम्ही नक्की सांगा. मी कच्ची दाबेलीची रेसिपी दाखवली आहे, परत मिसळची दाखवली आहे, त्यानंतर शंकरपाळ्या आहेत, चकलीचा आपला खूप फेमस झालाय बघा. खूप नाही पण <laughs> तीन हजार व्ह्यू आलेत, माझ्यासाठी ते खूपच आहे. ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी लाईक केले त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
फक्त एक
अजून मोमोज सुद्धा केले, पहा तुम्ही ते किती छान झाले, मस्तच झाले होते. तुम्ही ट्राय करून बघा.
फक्त एक इश्यू असा झाला की आम्ही तो या चॅनलला ऍक्च्युअली काय झालं, हां ऍक्च्युअली काय झालं की आम्ही I N मी नुकताच चालू केलं आणि आमचं ठरलं नव्हतं की त्या चॅनलवरती हिंदी कंटेंट टाकायचा की मराठी टाकायचा, म्हणून आम्ही डिरेक्टली रेसिपी शूट करून एडिट करून वगैरे त्या चॅनलला अपलोड केली.
चकलीचा चकलीचा
जेव्हा की आम्ही Kavita chi Gosht चॅनलला तयार केलेलं नव्हतं, त्यामुळे ती इकडं नव्हती I N मीवरती.
हो,
आमचं नवीन व्हिडिओ अपलोड व्हायच्या अगोदरच त्याला बरेचसे व्ह्यूज आले आणि जसे जसे व्ह्यूज यायला लागले म्हणलं तर राहू दे, आता काही डिलीट करून उपयोग नाही, व्ह्यूज पण येतात आहेत, सो म्हणलं राहू दे, म्हणून आम्ही तसंच ठेवून दिलं. आणि मग त्यानंतर त्याला तीन हजार व्ह्यूज आले आत्ता. सो तो चॅनलही बघा तुम्ही, भले त्या चॅनलचा तो कंटेंट नाही आहे, तो चॅनल या चॅनलचा कंटेंट आहे. सो तुम्हाला आवडले असल्यास तुम्ही त्याही तिकडेही रेसिपी बघा आणि इकडे अजून बऱ्याचशा आम्ही दोन तीन अपलोड केलेल्या आहेत, त्याही बघून घ्या. हळूहळू काळानुसार आणखीन आम्ही रेसिपी अपलोड करत जाऊ. आणि आमचे फॅमिली vlog तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. मग काय, खरंच तुम्ही आमच्या फॅमिलीमध्ये जरा तुमची करमणूक किती छान होणार आहे.
आता मध्ये पण आम्ही LIVE आलो होतो, खूप प्रोत्साहन छान मिळालं. आणि बाकी सगळे तुम्ही कसे आहात?
असं जसं ब्लॉगवरती बोलते तसंच बोल ना, कारण की आत्ता कोणी असेल नसेल.
हम्म आता आम्ही निवांत बसलोय.
कोण निवांत, ही निवांत बसली आहे, मी नाही निवांत बसलोय, ही निवांत बसली आहे.
<laughs> तो नाही बसला. मी आता बाहेरून जाऊन आली. आता माझा vlog पण बनवायचा आहे खरं, पण अजून काही बनवला नाही, कारण मी आताच बाहेरून आली आहे.
त्यावरून आठवलं नाही तर काय.
आणि आता छोटी माझी बारकी आहे, तिला झोपवली आता, तिला जरासं ताप बीप आहे तर तिला झोपवली आता. आणि मग मी <laughs> आली आता याच्यावरती ऑनलाईन.
आणि आणि नेमकं आज मला चष्म्याचं हे इथे कलर गेला आहे आणि त्याचं काहीतरी समथिंग असं रफ झालं आहे पॅच, आणि त्यामुळे मला इथं लागलं आहे, इथे चट्टा पडला आहे. त्यामुळे मी आता इथे बँडेज लावून ठेवली आहे, जस्ट इन केस तुम्हाला प्रश्न पडला असेल किंवा नसेलही.
ह्याने काय लावला. <laughs>
असं काय लावलंय विचारा ना करा.
बाकी चकलीचे खूप छान छान मेसेजही येतात आहे आम्हाला. अं, काही जण प्रश्नही विचारतात ते, तर मी उत्तरही त्याला दिलेली आहेत. अजून शंकरपाळ्या तुम्ही गव्हाच्या करून बघा, अगदी पौष्टिक आहेत, सोप्या आहेत आणि पटकन होतात ते. करून बघा तुम्ही त्या. अं, कच्ची दाबेली पण खूप छान झाली होती, ती पण बघा तुम्ही करून, मस्त झाली होती. मोमोज तर जरासं हे झालं ते, पण मग खूप छान झालं मोमोज सुद्धा. म्हणजे काम पडतं थोडा, पण छान होतात. घरच्या घरी ते आपण केलेले असतात आणि पौष्टिक कोणतेही आपण वेगळे केले अजिनोमोटो विटो हे काही वापरलेले नाही, सगळं आपलं घरातल्या सामानात केलेलं.
प्लस नुसती रेसिपी नसून त्यात आमची थट्टा मस्करी आहे.
गंमत जम्मत पण आहे सगळंच.
माझा परममित्र आलता, त्याच्यासोबत थट्टा मस्करी केली. थोडक्यात त्याला त्रास दिला, बाकी काही केलं नाही.
<laughs> रेसिपी त्याचीच होती ती, आम्ही एकत्र केली ती, पण छान झाले, खूप छान झाले.
येस,
तुम्ही नक्की ट्राय करा.
संपलं, निघलं.
काय फुसफुस फुस
झालं का म्हणलं, गेलं का एनर्जी गेली का?
एनर्जी गेली का असं नाही, दमून आले आता मला खरं थोडीशी झोप आली होती.
नाही झोपायचं आहे, रील शूट करायचे आहे
पण आता आम्हाला रील शूट करायचे तर आता तेच करत बसणार.
मला, परत निघायचंय पंधरा मिनिटांनी.
हम्म, त्याला क्लासला जायचंय, त्यामुळे तो थांबणार नाही, आता तो जाईल.
मी लॅपटॉप घेऊन चाललोय पाहिजे.
जा.
तर
मला हे दळणं विळणं करायची आहे.
आता मला या फोनमधनं मला फाईल्स घ्यायच्यात ब्लॉगसाठी एडिट करायला. सो आता आम्ही तुमचा बाय बाय घेतो, भेटूया आपण पुन्हा लवकरच,
तुम्ही सांगाल तेव्हा आपण ऑनलाईन परत येऊया.
vlog करूया.
हां, तुम्ही सांगा मला मेसेजमध्ये, कमेंट्समध्ये सांगा, मग आपण परत भेटूया. असंच तुमचं प्रेम आमच्यावरती राहू दे आणि आपल्या परिवारात लवकरात लवकर सामील व्हा, जे झाले नाहीयेत ते.
Bye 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 bye.
नमस्ते.
कसं करतात? Yes I.